हुपरीतील पैसाफंड शेतकरी सहकारी बँकेची वार्षिक सभा खेळीमेळीत. आप्पासाहेब नाईकदादा श्री पैसाफंड शेतकरी सहकारी बँक लिमिटेड हुपरी यांची पंच्याहत्तरवी वार्षिक सर्वसाधारण सभा यशवंत मंगल कार्यालय, चांदीनगर, हुपरी येथे खेळीमेळीत संपन्न झाली.
नोटीस वाचन मॅनेजर बी जी येळवडे तर स्वागत बँकेचे चेअरमन अण्णासाहेब भोजे यांनी केलं. प्रास्ताविकात कार्यकारी संचालक शिवराज नाईक यांनी सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या बँकेच्या नफ्याबद्दल माहिती दिली व चालू अहवाल सालामध्ये चार कोटी चार लाख इतका ढोबळ नफा व सर्व तरतुदीनंतर संस्थेस चौऱ्याण्णव लाखाचा निव्वळ नफा झाल्याचं त्यांनी सांगितलं. बँकेचा व्यवसाय आठशे चौऱ्याण्णव कोटी इतका आहे व खेळते भांडवल हे एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी इतकं आहे. या बँकेची प्रगती संस्थेच्या असंख्य कर्जदार, ठेवीदार, सभासद, हितचिंतक यांच्या सहकार्यामुळे झाल्याचं सांगत संस्थेच्या दहा शाखांच्या माध्यमातून एकशे अडतीस कोटी सेहेचाळीस लाखाच्या ठेवी असल्याचं सांगितलं. विषय पत्रिकेचं वाचन बँकेचे असिस्टंट मॅनेजर गजानन माळी यांनी केलं. या सभेसाठी बँकेचे उपाध्यक्ष शामराव गायकवाड, संचालक कल्लाप्पाण्णा गाट, विलासराव नाईक, प्रकाश जाधव, शीतल कुमार पाटील, अरुण कांबळे, धनाजीराव भोसले, आनंदराव उल्पे, धनंजय खेमलापुरे, बाळासो गाट, घनश्याम माळी, संतोष पाटील, अमर गायकवाड, संचालिका मैथिली पाटील तसेच बँकेचे आजी माजी पदाधिकारी, सभासद वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. आभार बँकेचे ज्येष्ठ संचालक कल्लाप्पाण्णा गाट यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी सतीश कंगणे, हुपरी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.